ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजापूर गावठाण भागामध्ये काँक्रिटीकरण रस्त्याचं काम चालू. रस्ता कामामुळे प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांमध्ये समाधान. राजापूर तालुका शिरोळे येथील प्रभाग क्रमांक 2 मध्ये अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग निधीतून 10 लाखाचा निधी मंजूर झाला होता. त्या निधीतून सध्या रस्ता काँक्रिटीकरण काम गतिमान पद्धतीनं चालू झालं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रलंबित असलेला प्रश्न आज पूर्ण होत आहे. रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली होती. पोपट गस्ते ते सुनील कांबळे रस्ता तसेच अण्णाप्पा माने ते रावण गस्ते रस्ता काँक्रिटीकरण करण्यात आला. यावेळी चंद्रकांत गडगे म्हणाले, हा रस्ता दलदलीचा होता, त्यामुळे येथे पायी जाणंही मुश्किल होतं. ग्रामस्थांची अनेक वर्षापासूनची मागणी होती की रस्ता काँक्रिटीकरण करावा. यासाठी अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग निधीतून 10 लाखाचा निधी मंजूर होता, त्यामुळे हा रस्ता काँक्रिटीकरण करण्यात आला. यावेळी सागर अंकलखोपे, आकाश पाटील, चंद्रकांत गडगे, सुरेश कांबळे, नवाज खोंदू, जावेद जमादार यांची उपस्थिती होती. रस्ता काँक्रिटीकरण झाल्यामुळे प्रभाग 2 मधील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.